दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील साखरगावची मच्छीमार बोट अलिबागजवळच्या समुद्रात बुडाली. सुदैवाने बोटीवरील सर्व खलाशी म्हणजेच पंधरा जण बालंबाल बचावले आहेत. जगदीश बामजी यांच्या मालकीची ही बोट पंधरा खलाशांसह मासेमारीसाठी निघाली असता कुलाबा किल्ल्याच्या मागील बाजूस बोट अचानक बुडू लागली. बोटीत अचानक पाणी भरल्याने ही बोट हळूहळू बुडू लागल्यानंतर सर्व खलाशांनी पाण्यात उड्या मारल्या, त्यामुळे ते वाचले. मासेमारीसाठी ही बोट समुद्रात गेली होती. बोटीमध्ये अचानक बिघाड झाल्यानंतर गळती लागली आणि बोट बुडू लागली. या दुर्घटनेचे साक्षीदार असलेले जनार्दन नाकवा यांनी ही माहिती दिली आहे. जवळच असलेल्या दुसऱ्या मच्छीमार बोटीवरील खलाशांनी या बुडणाऱ्या बोटीवरील खलाशांना आपल्या बोटीवर घेतले. बुडालेल्या बोटीला दुसऱ्या बोटीने समुद्र किनाऱ्यावर खेचत साखर किनाऱ्यावर आणण्यात आले. बोटीमधील सर्व सामान खराब झाले असून बोट मालकाचे आणि खलाशांचे मिळून अंदाजे बारा लाखांचे नुकसान झाले आहे, अशी माहिती नाकवा यांनी दिली आहे. दरम्यान मत्स्य व्यवसाय विकास विभागाचे अधिकारी कर्मचारी अलिबाग किनारी पोहोचले असून ते बोटीला झालेल्या अपघाताची माहिती घेत आहेत. स्थानिकांच्या मदतीने अपघातग्रस्त बोटीला किनाऱ्यावर आणण्यात आली असून उशिरापर्यंत बोटीतील पाणी पंपाने काढण्याचे काम सुरू होते.
फिशिंगला चाललेली, पूर्ण डिझेल बर्फ वगैरे घेऊन चाललेली सर्व, आणि अचानक म्हणजे बोटीत पाणी भरलं सर्व. बाप्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी आरडाओरडा केला आणि मग अचानक बोट पलटी झाली वाऱ्यामुळे. वारा वा भरपूर होता वारा, त्याच्यामुळे अचानक बोट कलटी झाली. ते कसे तरी बापे लोक वाचले आणि मग आम्हाला फोन आल्यावर, तांडलाचा फोन आल्यावर आम्ही सगळे नाके लोक वगैरे सगळे मग जाऊन त्यांचं ते बाप्यांना हे करून मग त्यांची जाळी बिली काढली. आणि आज सकाळी जो आम्ही पाच वाजता गेलोय त्यात आम्हाला एवढे टाइम झाला बोट काढायला. आणि नुकसान बोलाल तर म्हणजे एक दहा बारा लाखाचं तर नुकसान झालं. पूर्ण झाली तर पूर्ण पूर्ण झाली तर पूर्ण टाकून द्यायची झाली. एवढं एक नुकसान दहा बारा लाखांनी पण नुकसान होणार नाही असं आहे. ते खेचून घ्यायला लागली सगळी, पूर्ण फाट तूट झाली झाली अर्धी झाली, भेटली पण नाही. पूर्ण अर्धी झाली, तिकडे खडकात अटकली.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.